Gondia जिल्ह्यामध्ये यंदा भात पिकासोबतच मक्या या पिकाची पेरणी मोठ्या प्रमाणावर शेतकरी करत असल्याचं दिसून आलंय. गोंदिया जिल्ह्यामध्ये मका दोन हजार सोळा हेक्टरमध्ये लावण्यात आलं असून भात पिकाची बावन्न हजार हेक्टरवर पेरणी केल्याचं दिसून आलंय. यामुळं यंदा भात पिकाबरोबरच मक्याची शेती शेतकऱ्यांनी केली असल्याची माहिती जिल्हा कृषी अधीक्षक हिंदूराव चव्हाण यांनी दिली आहे.
गोंदिया जिल्ह्यामध्ये रब्बी हंगामात दोन हजार सोळा हेक्टर ही मक्याची पेरणी झालेली आहे आणि उन्हाळी भाताची रोवणी बावन्न हजार हेक्टरपर्यंत सध्या गेलेली आहे. भाताची रोवणी एकूण सरासरीच्या एकशे तेवीस टक्के झालेली आहे.